तर पुणे शहरात बोगस दस्त नोंदणी करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हो, बोगस दस्त नोंदणी हवेलीतील क्रमांक 9 यासह सहदुय्यम निबंधक कार्यालयात राजरोसपणे पैसे घेत असल्याचं उघड झालेलं आहे. तसा व्हिडिओ व्हायरल झालाय. अधिकारी उघडपणे पैसे घेऊन दस्त नोंदणी करतात आणि यामुळे सर्वसामान्य जनतेची पिळवणूक होते. मात्र प्रशासन या संदर्भात कुठलीही कारवाई करत नसल्याचं समोर आलंय आणि त्यामुळे आता तरी प्रशासन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का असा सवाल नागरिक विचारतात. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झालाय.
वरिष्ठ अधिकारी यांनी तत्काळ या व्हिडिओची दखल घेऊन आणि त्यांनी केलेल्या चुकीच्या कामाची, बेकायदेशीर दस्तनोंदणी केलेल्या कामाची चौकशी करून त्यांच्यावर तत्काळ योग्य ती कारवाई व्हावी. म्हणजे जे पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये हे जे पैसे घेऊन बेकायदेशीर कामं सुरू आहेत, ह्या अशा अधिकाऱ्यांवर आळा बसेल.